New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी आणि परिसरात शनिवारी सायंकाळी सुमारे दीड तास वळवाचा मुसळधार पाऊस झाला. या पावसातच जवाहरनगर परिसरात रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू होतं. ही बाब परिसरातील नागरिकांच्या लक्षात येताच इचलकरंजी नागरिक मंचकडे तक्रार केली आणि चित्रीकरणही पाठवलं. इनामनं ते चित्रीकरण सामाजिक माध्यमावर प्रसारित करून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी लोकप्रतिनिधींना याबाबत माहिती दिली. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ काम थांबवण्याच्या सूचना दिल्या होत्या. तसंच झालेलं काम परत नव्यानं करण्यात येणार असल्याचंही सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता सतीश शिंदे यांनी इनामला सांगितलं होतं. दरम्यान आज आमदार राहुल आवाडे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळी पाहणी केली. यावेळी पावसातच रस्ता केल्याचं निदर्शनास आल्यानं केलेला रस्ता उकरून नव्यानं करण्याच्या सूचना दिल्या. त्यामुळे पावसात केलेला रस्ता उकरून नव्यानं रस्ता करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. दरम्यान अशाच प्रकारे नागरिकांना कुठं काही चुकीचं अनुचित प्रकार होत असल्यास सतर्कता दाखवून संबंधित विभागाकडे तक्रार केल्यास चुकीचे आणि अनुचित प्रकार रोखण्यास मदत होऊ शकते, अशी चर्चा शहरात सुरू आहे.